माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाले आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी सहा लाख अठरा हजार तीनशे दहा मते घेऊन विजय संपादन केला. तर भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना चार लाख नव्याण्णव हजार मते मिळाली. धैर्यशील मोहिते पाटील यांनी एक लाख वीस हजार आठशे सदतीस मतांनी विजय संपादन केला. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माढ्यामध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादीने गड राखला आहे. या विजयानंतर सर्वत्र गुलालाची उधळण सुरू झाली.